आणि खरं तर घटना घडून एक वर्ष झाले, परंतु असं आजही वाटत नाही. आजही वाटतं काल परवाच अशी खरं तर घटना घडली, कारण एवढं मोठं दुःख सहन करता करता एक एक वर्ष कसं निघून गेलं हे आजपर्यंत नारायणगावकरांना खरं तर कळालं नाही. नारायणगावमध्ये खरं तर दाद्याबद्दल जितकं सांगू तितकं खरं तर कमीच आहे, परंतु एक मैत्रीच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रत्येकाला त्या ठिकाणी प्रत्येकाच्या सुखदुःखात असं अडीअडचणीत त्या ठिकाणी धावून जाणारा मित्र खऱ्या अर्थानं दाद्याची प्रत्येक ठिकाणी उणीव भासते. काल परवाची NCL झाली, NCLमध्ये पण मागच्या वर्षी पण थोडा आजारी असून पण ते NCL त्या ठिकाणी तो आला पण होता. म्हणजे प्रत्येक क्षेत्रात त्या ठिकाणी मनापासून प्रेम करणारा आमचा सहकारी मित्र या ठिकाणी नारायणगाव ग्रामपंचायतीच्या माध्यमातून बाबू भाऊ असेल, डॉक्टर शुभदा वहिनी वावळ असेल व सर्व सदस्यांच्या माध्यमातून आज खऱ्या अर्थानं शरद भाऊंनी जसं सांगितलं की नारायणगाव एक वेगळ्या दृष्टिकोनातून वाटचाल करते. दाद्याच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्तानं या ठिकाणी हा जो आपण प्रोजेक्ट देतोय EM द्रावणचा, म्हणजे इफेक्टिव्ह मायक्रो ऑर्गॅनिझम, ह्या प्रोजेक्ट या ठिकाणी खरं तर एक आयडॉल प्रोजेक्ट या ठिकाणी नारायणगावच्या मीना नदीच्या स्वच्छतेच्या माध्यमातून या ठिकाणी निश्चितपणे ठरणार आहे. जसं मगाशी शरद भाऊंनी सांगितलं, इथून मागं पंढरपूरचं त्या ठिकाणी पंढरपूर असेल, अनेक ठिकाणी शहरांमध्ये असा हा प्रोजेक्ट करताना या ठिकाणी नदीची स्वच्छता असेल किंवा एक आयडॉल प्रोजेक्ट या ठिकाणी नारायणगावमध्ये होतं आहे. कारण इथून मागं पाहिलं की आपल्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून बाबूभाऊंच्या माध्यमातून प्रदूषण विरहित त्या ठिकाणी कसं करते, त्या माध्यमातून त्यांनी गॅस शिवदाहिनी आपण पाहतो की गॅस शिवदाहिनीचा त्या ठिकाणी एक चांगला प्रोजेक्ट करून दाखवला. आता पण आपण पाहतो की ग्रामपंचायतीच्या माध्यमातून दादाला काहीतरी आपल्या वतीने एक अनोखी त्या ठिकाणी श्रद्धांजली किंवा अभिवादन या ठिकाणी काय करू शकतो, तर निश्चितपणे आपली जी मीना नदी माई आहे त्याच्या माध्यमातून ती स्वच्छ कशी राहील किंवा त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी शेतीपर्यंत हे पाणी कसं चांगल्या पद्धतीने जाता येईल, हा एक चांगला पद्धतीने प्रोजेक्ट या ठिकाणी ग्रामपंचायत राबवते. मी खरं तर दाद्याला ही एक वेगळं अभिवादन किंवा अनोखी श्रद्धांजली ह्याच माध्यमातून, कारण जोपर्यंत आपण म्हणतो की चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत प्रत्येक व्यक्तीचं त्या ठिकाणी जो माणूस कर्तृत्वाने मोठा होतो त्याचं नक्कीच त्या ठिकाणी नाव राहत असतं. नदी पण अशी एक चिरंतर गोष्ट आहे, कारण नदी ही न पिटणारी गोष्ट, नदी एक चिरंतर गोष्ट आहे. आणि जोपर्यंत नदी त्या ठिकाणी आपली मीना नदी माई ज्या पद्धतीने या ठिकाणी स्वच्छतेच्या माध्यमातून आपण पाहिले, इथून मागं पण दीपकजी वारुळे आणि त्यांच्या सहकार्याने जे जे प्रयत्न केले त्याच्यात जितूभाऊ गुंजाळ व त्यांचे सर्व सहकारी आज पण त्या ठिकाणी नारायणगाव ग्रामपंचायत बाबूंच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी दाद्याच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त अतिशय चांगला प्रोजेक्ट या ठिकाणी नारायणगावमध्ये राबवत आहे. मी ग्रामस्थांच्या वतीने पण या ठिकाणी ग्रामपंचायतीला धन्यवाद देऊन आपल्या सर्व सहकारी मित्रांच्या वतीने राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान असेल, समस्त ग्रामस्थ नारायणगाव असेल, औदुंबर स्वराज्य मित्र मंडळ नारायणवाडी असेल, सगळ्यांच्या माध्यमातून अनिल दादाला मनापासूनची भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो, त्याला मनापासूनचं अभिवादन व्यक्त करतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.